नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती ग्रुप हुपरी शहर यांच्या वतीने मोफत छावा चित्रपट दाखवण्यात आला. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील छत्रपती ग्रुप हुपरी शहर यांच्या वतीने कन्या विद्यामंदिर हुपरी येथील विद्यार्थ्यांना हिरा चित्रमंदिर हुपरी येथे ऐतिहासिक असा छावा चित्रपट दाखवण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. छत्रपती ग्रुपचे संपर्क प्रमुख सौरभ खोत म्हणाले की छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर हा चित्रपट आधारित आहे. या चित्रपटातून विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची आणि बलिदानाची माहिती मिळावी व या चित्रपटातून विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनातील प्रेरणादायी गोष्टी शिकायला मिळाव्यात यासाठी हा चित्रपट मोफत दाखवण्यात आला आहे. शिक्षकांनी छत्रपती ग्रुपचे संपर्क प्रमुख सौरभ खोत यांनी केलेल्या नियोजनाबद्दल आभार मानून त्यांचा सत्कार केला. विद्यार्थ्यांनीही हा चित्रपट खूप आवडल्याचे सांगितले. यावेळी छत्रपती ग्रुपचे संपर्क प्रमुख सौरभ खोत, शहर प्रमुख अभिनंदन मानकापुरे, उपशहर उपप्रमुख संदीप मुधाळे, मुख्याध्यापक कुमार हेगडे, पूजा भोसले, सहदेव पाटील, कविता चौगले, द्वारकानाथ भोसले, उमाजी लाड, कुणाल खोत, रोहन काजवे, लखन वाघमोडे, श्रावण महेकर, प्रसाद लवटे, लखन वाघमोडे, सूरज खराडे व विद्यार्थी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.